नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. नुकतीच म्हणजे साधारण एक दिवसापूर्वी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कुंडमळा या ठिकाणी काही तरुण पोहण्यास गेले होते आणि त्याच्यामध्ये एका जो तरुण होता त्याचा मृत्यू झालेला आहे. परंतु त्या ठिकाणी जे मृतदेह होता तो काढण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणारे वन्यजीव रक्षण महासंस्थेचे जे सभासद आहेत भास्कर माळी मामा, जे तळेगाव दाभाडे परिसरात सर्पमित्र म्हणून प्रसिद्ध आहेत. आपण त्यांच्या आता निवासस्थानी आलेलो आहोत. नक्की कालची जी घटना होती ती कशामुळे घडली आणि कशी घडली, थोडक्यात त्यांनी स्वतः त्यांच्या टीमनी त्या ठिकाणी जाऊन तो मृतदेह बाहेर काढला आहे, कशा पद्धतीने काढला किंवा काय त्यात अडचणी होत्या हे आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. माने मामा नमस्कार.
नमस्कार सर.
कालची जी घटना घडली ती नक्की कशी होती आणि काय व्हावं, काय सांगाल आपण याबाबत?
काय झालं, आम्हाला एक सर्वसाधारणतः साडेचार वाजता एक फोन आला आणि आमच्या आपत्ती व्यवस्थापन या ग्रुपवरती एक मेसेज आला की कुंडमाळा येथे एक अपघाताची घटना घडलेली आहे व एक दोन चार पाच मुलं काहीतरी पोहताना तिथे एक मुलगा बुडलेला आहे असा आमचे मित्र सागर भेगडे यांचा फोन आला व तसाच मेसेज पण आला की असं असा.
बर बर
मग आमचा आपत्तीच्या ग्रुपवरती आम्ही पाहिलं असता आम्ही लगेच बाकीच्या टीमशी सतर्कता केली की बाबा अशा अशा ठिकाणी आपल्याला घटना या रेस्क्यूसाठी जायचं आहे.
बर
तसेच आमच्या वन्यजीव रक्षक मावळ टीमचे अध्यक्ष निलेश गारडे यांनाही फोन केला व बाकी सहकाऱ्यांना कोण जे अवेलेबल आहे त्यांना फोन करून माहिती घेतली व सदर ठिकाणी आम्ही पोचण्यासाठी एक अर्ध्या तासाचा कालावधी लागला.
बर
तिथे गेल्यानंतर प्रथमदर्शी जे होते सागर भेगडे म्हणून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. तसंच जात असताना आम्हाला पोलीस स्टेशनचाही फोन आला की अशा अशा ठिकाणी घटना घडलेली आहे तर तिथं तुम्ही यावे.
बर ही म्हणजे हद्द एम I D C पोलिसांची होती.
ठीक आहे म्हणलं आम्ही येतो. हो, M I D C police स्टेशनच्या हद्द असते.
बर बर
त्यानंतर मग आम्ही तिथं पोहोचलो. पोहोचल्यानंतर प्रथमदर्शी पाण्याचा अंदाज घेतला व आमच्या टीम मेंबरमधले पाण्यात उतरण्यासाठी मी व निलेश भाऊ स्वतः पहिले उतरू म्हणलं आपण दोघं, आणि त्याच्यानंतर डाऊट वाटला, जास्त फील वाटले तर मग बाकीच्यांना उतरू म्हणून आम्ही प्रथमच्या येण्यामध्ये आम्ही दोघं उतरलो.
बर
पाण्यामध्ये उतरल्यानंतर भरपूर अडचणी येत होत्या, कारण की जलपर्णी वगैरे आहेत. तो स्पॉट पण थोडा डेंजरस आहे, जे कुंडमळ्याचा जो स्पॉट आहे तो डेंजरस स्पॉटच आहे तसा. मग तिथं उतरल्यानंतर आम्ही एक अर्ध्या एक तासाच्या परिश्रमानंतर आम्हाला ती डेड बॉडी हाताला लागली. हाताला लागल्यानंतर आम्ही काढली व पोलिसांच्या मार्फत थोडंसं त्याला सी पी आर वगैरे देण्याचा प्रयत्न केला होता, पण काही रिस्पॉन्स नसल्यामुळे आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपासासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवले.
बरं, त्या ठिकाणी बऱ्याच घटना घडल्या पावसाळ्यात, तर भरपूर घटना घडतात, आता उन्हाळ्यात सुद्धा म्हणजे घटना घडतात. नक्की म्हणजे तिथं काय उपाययोजनेची गरज आहे किंवा पर्यटकांना नक्की काय आवाहन कराल आपण?
याबद्दल सांगू इच्छितो की मी पर्यटकांना मेन तर पर्यटकांना सांगू इच्छितो की अशा आपल्याला न माहिती ठिकाणी की उदाहरणार्थ समजा पावसामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी भरपूर असेल तर त्याच्याशी कधीही छेडछाडी करू नये. व आता उन्हाळ्यात या कुंडमळ्याच्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर इतके खोल रांजण खळगे आहेत की ते नैसर्गिक पद्धतीचे खड्डे पडलेले आहेत त्या ह्याच्यामध्ये जर पडलं तर कोणी वाचूच शकणार नाही. आणि तोच जर अंदाज पावसाळ्यात केला त्याच्यात कितीतरी वरतून पाणी वाहत असतं इंद्रायणी नदीचं, अंदाज येत नाही.
अंदाज येत नाही. बरं,
मग त्यामुळे आम्हाला पण रेस्क्यू करताना अवघड असतं. आणि आम्हाला माहिती आहे की जर इथं पडला माणूस डुबला तर तो कुठं निघेल, किंवा इथं पडला तर आम्ही पावसाळ्यात त्याला शोधण्यासाठी जास्त त्याच दिवशी किंवा आज जशी घटना घडली तशी त्याच दिवशी शोधण्याचा प्रयत्नच करत नाही. कारण की रांजण खळगेच एवढे आहेत की त्यात आमचे अँकर पण चालणार नाहीत, नाही बोट आम्ही उतरू शकतो अशा ठिकाणी.
साधारण वर्षभरात किती घटना घडल्या असेल असं काय सांगू शकाल?
सर्वसाधारण वर्षभरामध्ये एक दहा एक तरी घटना घडलेल्या आहेत.
बरं, आता माझ्यासमोर काही ट्रॉफी दिसत आहे, नक्की आता ही सन्मान चिन्ह नक्की कशामुळे भेटलेली आपल्याला?
सर, मी जे निशुल्क कामाचे प्रतीक किंवा मी लोकांच्या सदैव ह्याच्यामध्ये हजर असतो त्या कामाचंच हे माझं प्रतीक आहे असं मी समजतो.
धन्यवाद.
नाही ओढत नाही, थांबलोय, संगच घेऊन ये बघ.
ओढत नाही, थांबलोय.
एक घेऊन ये, चल ओढून घेऊ. ही ओढ, ही नको ओढू, तिला अडकली. ही कोणची? ही अडकलेली आहे का? तिथं आतर सापडेल.
अं, ही जी घटना काल जी घडली सेम अशीच घटना मागील काही वर्षभरात घडली होती आणि त्यावेळेस तुम्ही स्वतः गेलते का तिथे काही मृतदेह काढायला?
हा, माझ्या आठवणीत आणि आमच्या रेस्क्यूच्या वहीमध्ये एक नोंद आहे त्याची, मी काल पाहिली सकाळी रात्री आल्यानंतर. तर दोन मे रोजी त्याच स्पॉटला दोन मुलं बुडाली होती.
त्याच ठिकाणी
सेम सेम त्याच स्पॉटला त्याच ठिकाणी दोन मुलं बुडाली होती. तो रेस्क्यू करण्यासाठी मी स्वतः तिथं होतोच आणि मीच तो रेस्क्यू कंप्लीट केलेला होता. तसंच अध्यक्ष आमचे टीम मेंबर पण होते.
बरं, आता कालची जी घटना घडली त्याच्यामध्ये रेस्क्यू करायला तुम्ही होते, कोण कोण आणखी टीम कोण कोण होती?
कालच्या रेस्क्यूमध्ये वन्यजीव रक्षक मावळ टीम, शिवदुर्ग टीम, आपदा मित्र व Talegaon police M I D C police स्टेशनचे रणजित जाधव साहेब आणि आमचे टीम मेंबर गणेश गायकवाड, रवी कोळी, विनय सावंत, अनिश गराडे, सागरभाऊ बेगडे अशी बरेच टीम मेंबर एकत्र सर्वपणे आम्ही काम केलेलं होतं ते.